Rahaupdatenews.
चाळीसगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. एकूण 344 नामनिर्देशन पत्रांची छाननी पूर्ण, 262 अर्ज वैध तर 82 अर्ज अवैध. चाळीसगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने दाखल झालेल्या एकूण 344 नामनिर्देशन पत्रांची 18 नोव्हेंबर रोजी छाननी प्रक्रिया पार पडली. यामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदांसाठी दाखल झालेल्या अर्जांपैकी 262 अर्ज वैध तर 82 अर्ज अवैध ठरले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी 9 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. छाननी दरम्यान त्यापैकी 7 अर्ज वैध तर 2 अर्ज अवैध घोषित करण्यात आले. नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या 335 नामनिर्देशन पत्रांपैकी 255 अर्ज वैध तर 80 अर्ज अवैध झाल्याचं निवडणूक विभागाकडून सांगण्यात आले. संपूर्ण छाननी प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी प्रमोद हिले व सहाय्यक निवडणूक अधिकारी सौरभ जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. या प्रक्रियेसाठी निवडणूक विभागातील इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. छाननी दरम्यान विविध प्रभागांतील उमेदवार तसेच त्यांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.